मी तुम्हाला दाखवतो.
ते तुम्हाला साठीच आहे ना?
नाही, आम्ही शेतकऱ्याला बसायला होतो ना.
होय ना?
हो हो.
त्यांना नाही जमत.
मग त्यांना ते काय काय लोकांना काय होतंय बघा, असं बसायचं.
ते बघा कसे बसतात.
हा.
बाबा, हे पाय उचलायचे इथं. नारळ अगोदर पायाखाली नीट ठेवायचा.
त्याच्यानं काय होतं?
पाणी असले तर होते बघा.
हळूहळू लागलं ना, सगळ्या अडचण आहे.
ही सिस्टम आहे पाणी बघा इथं.
काय पाहिजे
ग्लास कुठं इथं होतं ना.
ते काय पिशवी खाली
ठीक आहे.
हे बाहेरनं मागवलं आहे मलेशियावरनं.
ठीक आहे.
पाण्याचं तोंड आहे.
होय. मलेशिया.
नारळासारखं
बाहेरनं मागवलं आहे. हो. पाणी असं तर उचलताना उचलत नाही आहे का?
आहे ना?
ती धार आहे.
हो का?
हा, त्या पॉईंटला आहेच नाही का?
हां, हे सगळे येऊन दारा इथं सोडलेत ना.
त्यांच्या हातात घेऊन कळतंय होतंय का बघा.
हां, नारळ घ्या बघ तुम्ही.
तुम्ही काय नारळ घ्या बघा तसा त्यांच्या हातात.
नारळ घ्या हातात. ब्लड ग्रुप कुठला आहे तुमचा?
बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह आहे त्यांचा,
बी.
सारखं बघ.
म्हणूनच घ्या म्हटलं. बी पॉझिटिव्ह वाल्यांना होतंय उभा नारळ.
हां, इथं अहो का, असं आहे त्याकडे सांगतो तुम्हाला. चप्पल काढा पाहिजे जरा. शिटी सर बघा. तुम्ही काय बघा, तुम्ही कसं पाय ठेवलंय ना, असं पाय ठेवायचा तुम्ही. हो काय, तुम्ही पाय ठेवा फक्त. माझ्याकडे तुम्ही करा इकडे, ह्या कोपऱ्यात नाही, इकडे ह्या कोपऱ्यातून माझ्याकडे यायचं. एक एक धार फक्त चेक करायचं अशी. आलं लक्षात? हां, पाय ठेवा त्यावर, त्यात आहे. हां, ठेवा. हो का, इकडे बघा, तुमचं माझं एक ब्लड ग्रुप आहे. पुढच्या दारावर ठेवा, ठेवा पुढच्या दार. हां, हो का, काढा पाय
त्यांच्या हातात द्या बघू नारळ. तुम्ही घ्या बघू, होतंय का?
त्या आईच्या. हां, देतो ना त्यांना. ह्या इकडच्या. हां, ठेवा. हां, हो का,
धरा की कॅच आलं तुमच्याजवळ, घ्या आता बघू त्यांना.
हां, या इकडे तुम्ही. हो का, असं नारळ असा धरायचा, ह्या असा इथं असं बोटं असं करायचं नाही किंवा असं खड्डा करायचा नाही, असं सरळ धरायचं नारळ.
त्याचा तो येतो नारळावर.
ताण द्यायचा हाताला आपल्या. हलवा पाय खाली, पाय हलवायचं, पायावर सगळं खेळायचं सगळा.
नाही, पाय राहवा. हो का, इथे हे नाळ इथे धरायचे. हे काय करते ते तुम्ही आता काय करता माहिती आहे का? हे नाळ धरले की पग इथे त्याला ताण द्यायचा हाताला मेन. ह्याला ताण द्यायला ही पाय पुढे सरकवायचा का ही आहे का नाळ आला का इकडं? हो का, हे असं करायचं असतं जरा.
इथं इथं ठेवा नारळ. त्यांनी कसा नारळ ठेवलेला असं ठेवा.
चार बोटावर नाळ आणि ते असे बोटं ठेवायचं. का ही बोटं माझी कशी आहेत अशी असे ताट करायची बोटं ताट.
ताट ठेवा बोट. ताट करा.
हां, ताट करा हात ना ताट घ्या.
ताट ठेवा की.
हा पाय हलवा. घ्या अजून ताट पाय हात या ते पण पाय इकडं ठेवा. घ्या इकडं. ते कसं असतं ते प्रॅक्टिस असल्यामुळे तुम्हाला ते होत
<laughs>
नाही
नसतं.
त्यांना नाही साक्षीने केलं नाही एकदा.
नाही. होय.
ते हातात झालं नारळ बरोबर.
हो का, आता तुम्ही कुठे जरी फिरला ना माझ्या इथं नाळ उठणार. माझा तुमचा ब्लड ग्रुप एक आहे. फिरा तुम्ही. हो का, हो आहे का?
पॉईंट मागाशी इथं दाखवला ना,
नाही नाही, ते बरोबर सेंटरच आला आहे त्याचा पॉईंट. हे धार गेली तिकडं.
मगाशी तेव्हा तिथे दाखवलेला. आता आता हा
इथं दाखवलेलं.
हां, हो, सेंटर आहे, सेंटर
सेंटर झाला का सगळ्यातला?
मग आता मारताना इथं मारायचं का?
हो हो हो.
इथं मारून दे का? आणि इकडं पाणी नाही म्हणताय ना ह्या राईनला?
नाही नाही नाही, ही लाईन सगळी इथं जुळली आहे तिथं.
तिथं जुळले का?
हां,
सगळ्या लाईनी येऊन इथं जोडल्यात असं त्यांचं म्हणणं
हम्म
त्याच्यावर असं वर कोणशीने पॉईंट घ्यायचा आता. हातोडे आहे,
हम्म.
आहे की.
हातोडे असले तर घेऊन या जरा. खोच मारूया,
हो,
तोच मारून
मार्किंग करून ठेवाय जरा.
पावसानं जायचं
ते पण ठेवतो खाली.
हां, ठेवा तसं.
पीठ नको ना?
हो, बस झालं. फक्त हे जरा ठापे त्याला गाडी घ्यायला पाठवून देतो. गाडी बसते बघा त्याला.
नाही.
आणि बारकीच गाडी घ्यायला लागणार, ट्रॅक्टर तर येणार नाही, कुठली गाडी येणार नाही.
नाही.
त्यामुळे हे ठापं तेवढं तोडा दोन एक दोन इथं बसेल. इनवेल गाडी बसेल इथं. इनवेल ती पाईप ना नाही का आता
किती त्याचे चार्जेस असतात काय?
तिचे आता 120 काय 25 चालू आहेत फुटाला. आणि केसिंग काहीतरी 380 आहे, 420 रुपये असं वेगवेगळ्या प्रकारचे दोन प्रकारचे केसिंग आहेत.
फुटाला लाईनी 70 रुपये दिलं काहीतरी, 70 रुपये दिलं.
काय ते गाडी मोठी असेल ना?
हा मोठी इथं म्हणला मग एक काही 10-20 रुपये वाढीव असतात म्हणला.
हां, मग इथं गाडी कुठे मोठी कुठली पाहिजे? नाही नाही, विचारा की तुम्ही चौकशी करा, चौकशी करून घ्या.
ते आमचा दुसरा एक मित्र पण आहे देवेंद्र देशमुख म्हणून, त्याचं पण आहे बोरवेल, त्याला बी विचारतो आणि तुमच्या गणेशवाला बी विचारतो.
हां हां, मग त्याला सांगायला चालतं आहे. हां, विचारा की. हा, विचारा विचारा, काय टेन्शन नाही घेणार.
ते
ते देशमुख तेवढ्या आहेत गाड्या इनवेलच्या.
देशमुख माहिती आहे ना तुम्हाला? हा मित्रच आहे ना आमचा, आपला दाढीवाला म्हणजे महाराजांचा.
हां, माहिती आहे की, माझ्याकडे गाडी आहे त्यांच्या, दाढीवाडी आहे ते. हां हां, माहिती आहे की.
<laughs> बरोबर, तुमच्याकडे असेल त्याच्या गाड्या.
हो, त्याच्या गाड्या, गणेशवाल्याच्या गाड्या माझ्याकडेच असतील. परत आरळ्याचा कदम, आबा कदम, त्यांच्या गाड्या 10-12 गाड्या आहेत माझ्याकडं.
हां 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 हां.
हे नारळ काय करा, गाडीला फोडा, मशीनला फोडायचं.
हो, तुम्हाला बोलवतो की त्यावेळेला.
हे इथंच ठेवा आता. हे पाणी बघायला नारळ सगळं वापर नाही करत आम्ही.
बरं बरं.
इथं बघले, इथं तुमच्या इथं फोडायचं.
होय का?
हा, आणि नारळ आता नसतो ना ते नारळ.
बरं बरं. अजून एकदा बघा, म्हणजे ते फिक्स करा.
नाही नाही, आता मशीन लावताना चेक करायचं.
ते आणलं हातोडी होती ना आपली?
नाही नाही, राहू द्या राहू द्या, चालतंय.
हातोडी सापडेना झाले. हे चालतंय की कस मारणार तुम्ही?
त्याला काय कोच मारायचे फक्त खाली.
हातोडी सापडायला कुठं ठेवले का?
हे
कुणाला दिले बिले का?
मशीन लावताना मी येणारच आहे हो.
तुम्ही
हां, बरं झालं, ठीक आहे, सेंटर ओकेच आहे ते.
सेंटर झालं बरोबर.
ते चेक करा बाबा अजून एकदा.
नाही बरोबर आहे, काय ते टेन्शन नाही. मशीन लावताना येतोच मी आणि.
हो, ते काय झालं.
हो का,
अंगठा का? अंगठा.
हो का,
अंगठ्यावर खेळ असतो का तो?
हां, हो का. अंगठा हे अख्खा पाय म्हटलं ते लक्ष जावा. हे मार्किंग करताना अंगठ्याचा वापर करायचा हो का. हो का. त्याला किती वेळ लागलं पाणी? पाणी
काय विचारू?
त्याला पण साधारण गेलं की का
हां, किती लागलं?
गेलतो
साधारण 100 फुटावं लागलं त्याला.
12 वाजताच पाणी लागलं त्यांना.
या मग त्या लेवलला पाणी आपलं आहे.
100 फुटावं लागून परत मला 300-400 फूट खाली जायला लागणार मला.
ह्याने पण तेच म्हटले मी 350 ते.
तेवढंच. हाच नळ पहिला तुटेल बघा 100 फुटाला.
होय का?
हां, हा वर आहे नळ. आता हे नळ किती आहे सांगतो तुम्हाला. बघा इथं हे नळ आहे ना,
ते पण 100 फुट
नाही जास्त आहे, खाली गेलं ना कंप्लीट.
होय का? 150
नाही, 225 250च्या आसपास आहे.
होय का?
हां, हो का. त्यानंतर हे 275च्या आसपास तुटेल बघा, 275, 325. हा नळ शेवटला आहे हा. हे 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर असं लागताना पाणी लागेल तुम्हाला.
मग आता ते आपण मार्किंग केली ती बरोबर आहे, त्याच्यावरच करायचं.
बरोबर आहे, करेक्ट आहे, काय टेन्शन घेऊ नका. हो हो. आता काय पेट धुवून गेलं तर त्याचं कोच मारली आपण.
हम्म
आम्ही येतोय म्हणजे गाडी करताना.
हो चालेल.
हो का, हे नारळ आठव देवापाशी ठेवून टाका 2 क्षणी.
धुवून ठेवतो,
हम्म.
धुवून स्वच्छ आपलं गोमूत्र वगैरे.
हो हो.
तेव्हा काय करायला लागतं अजून? दोन गाडी आली की नुसतं नारळ.
आपलं दही भात निवद, हा हे नारळ परत दही भात आपलं शिंपडायचं, नारळ फोडायचं.
हा, आणि हाच नारळ,
हां, हे गाड्याला फोडता हेच फोडायचं.
दुसरा नाही ना?
नाही नाही, हेच नारळ फोडा. <laughs> नाही नाही.
आता सगळं साहित्य लागतंच नाही काही.
हां, हे साहित्य सगळं लागतंय. हो का, आता ही धार कुठून आली ते सांगतो तुम्हाला. लांब आलेली असते ते, काय जवळून आलेली नसते धाराची, लय लांब आलेली असते.
होय का?
हो का, ही धार लय लांब आलेली असते. ती धार कुठून आले आणि पुढं पुढं जाऊन कुठं टर्न घेतले हे कुणाला गावत नाही.
बर
जर जर चेक करत जाईल ना पुढं, वळतेत पण धारा अशा आजूबाजूला.
बर बर.
हे धारा धरते आलं पाहिजे पानाड्याला, तर ते पानाड्या नाही तर काय उपयोग नाही. मग नारळ कुठे बोचायला कुठे पॉईंट सांगते. आता समजा ह्या
तुमचं आत्तापर्यंत सगळे सक्सेस झाले ना?
आपला 80% रिझल्ट आहे, 80% फुल रिझल्ट आहे आपला. 100मध्ये 80 वर 20 वर फेल होते. ते कशामुळं? खोली जाण्यामुळं. आता आम्ही तुमचं आम्ही सांगितले 350 मारा, मग तुम्ही काय करता की बाबा हे काय लोक वर पाणी लागलं, अर्धा एक इंचवर लागलं की <laughs> खुशी ते तेवढं थांबवते, नको खाली कशाला जायचं म्हणते.
नाही, खाली गेलं पाहिजे सारखं.
मग ते उन्हाळ्यात काय होतं, ती धार बंद होती.
दार बंद होतं.
पाणी उन्हाळा आल्यावर धार बंद होणार ना, आटते म्हणजे धार.
बरोबर.
ज्या टायमाला पावसाळा जून महिना येईल परत धार चालू होती ती, अशी असते ती खेळ त्याचा.
बर.
म्हणून सांगताना आम्ही वाढवून 50 फूट सांगत असतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्या आता इथं काय म्हटलं तुम्हाला 350 फूट मारा, लाईफ टाईम होऊन पाहिले असं.
साडेतीन. नाही, काय थोडं 50-50 फुटासाठी काय तेव्हा काय.
हां, त्याला बघायचं नाही आता एवढं खर्च करायमुळे ते बघत बसायचं नाही, असं करायचं.
तेच की मग. तुमचे कधी कधी द्यायचे?
नाही नाही, बोर मारलेच आहे, काय अडचण नाही.
चालतंय का?
हो चालतं. हो हो.
त्याचा नंबर द्या की.
कुणाचं?
गणेश बोरवाल्याचा नंबर द्या.
हो,
नाही.
मग चप्पल घालतो.